नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दहा मिनिटात बनणारा अगदी झटपट असा नाश्त्याचा प्रकार बनवून दाखवणार आहे. खूपच टेस्टी आणि कुरकुरीत असा हा नाश्ता आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडा रवासुद्धा घेऊ शकता. यानंतर दोन चमचे दही घालायचं आहे. दही आंबट जास्त घेऊ नका. यानंतर एक वाटी पाणी घातलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि या मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी बारीक प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट म्हणजे प्युरी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. आता मी मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाण्याचा वापर इथे जास्त करू नका, नाहीतर हे बॅटर जे आहे आपलं खूप पातळ होऊन जाईल. तर मिक्सरचं भांडं धुवूनच मी यामध्ये पाणी घातलं आहे. एक चमचा जिरे घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर मी चवीप्रमाणे इथे मीठ घातलेलं आहे. सेंधव मीठ घातलं आहे, तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा साखर घातली आहे. यामुळे नाश्त्याला आपल्या खूपच मस्त शायनिंग येते आणि खायला देखील तितकाच टेस्टी लागतो. सगळं व्यवस्थित हे मिश्रण म्हणजे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला हे बॅटर असंच ठेवून द्यायचं आहे, कारण रवा फुलण्यासाठी थोडासा वेळ लागतो. यासाठी झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं असंच हे बॅटर ठेवून द्यायचं आहे. आता हा नाश्ता बनवायचा आहे तर त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली आहे. एक चमचा तेल लावायचं आणि ब्रशच्या साहाय्याने या प्लेटला छान हे तेल ग्रीस करून घ्यायचं. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावल्यामुळे आपला नाश्ता जो बनणार आहे तो याला चिकटत नाही. आता ही प्लेट बाजूला ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपला रवा खूपच छान फुललेला आहे. एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं, यापेक्षा जास्त पातळ बॅटर करायचं नाही. आता हा नाश्ता आपला फ्लफी होण्यासाठी मी इथे अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट इनो घेतलेला आहे. तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता, तर सोडा नसला तर तुम्ही इनोचा वापर करू शकता. हे बॅटर एकच डायरेक्शनला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. यानंतर आपण ज्या प्लेटला तेल लावून ग्रीस केलं होतं त्या प्लेटमध्ये हे बॅटर सगळं म्हणजे हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं आहे. आता हे प्लेटमध्ये घातलेलं बॅटर हलक्या हाताने अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे. तर मी हे बॅटर प्लेटमध्ये घालण्यापूर्वीच मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. चांगलं पाणी आधी सुरुवातीला गरम करून घ्यायचं, त्यानंतर यावर जाळी ठेवायची आणि हे प्लेट ठेवून द्यायची आहे. आता यावर थोडीशी चिली पावडर म्हणजे मिरची पावडर स्प्रिंकल करायची, थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा, झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनटं हा नाश्ता छान वाफवून घ्यायचा. मी हा नाश्ता आठ मिनटं फक्त वाफवून घेतला, त्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सुरीनी अशा पद्धतीने चेक केल्यानंतर अजिबात सुरीला हा नाश्ता चिकटत नाही, म्हणजे हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. आता ही प्लेट आपण बाहेर काढून घेऊया.
तर ही प्लेट मी पूर्णपणे बाहेर काढून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने याच्या कडा अशा पद्धतीने लूज करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता तेल लावल्यामुळे हा नाश्ता अजिबात चिकटत नाही. आता हे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला चौकोनी पीसेस करायचे आहे तर करू शकता. तर मी अशा पद्धतीने ट्रायंग्युलर पीसेसमध्ये कट करते आहे. तर त्रिकोणी आकारामध्ये मी सगळा नाश्ता हा आपला कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त अगदी कलरफुल आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता अजून एक प्रोसेस आहे. हा नाश्ता केल्यानंतर तुम्ही असाच देखील खाऊ शकता, पण हा नाश्ता थोडासा पॅनवर गरम करून खाल्ला तर खूपच क्रिस्पी लागतो. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अगदी एक चमचा तेलामध्ये आपण हा नाश्ता छान गरम करून घेणार आहोत. तर सगळे कट केलेले पीसेस या पॅनमध्ये अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर घालायचे आहेत आणि त्यानंतर फक्त एकच मिनटं आपल्याला हे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता सगळे पीसेस मी या पॅनमध्ये घातले. आता फोर्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने सगळे पीसेस उलटे करून दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी पावासारखे हे लागतात, म्हणजे सॉफ्ट अगदी नरम पाव कसा असतो ना त्या पद्धतीने हे लागतात. तर तुम्ही पाहू शकता याला कलरसुद्धा फ्राय केल्यानंतर म्हणजेच गरम केल्यानंतर खूप छान आलेला आहे. दोन्ही बाजूनी हा नाश्ता मी छान कुरकुरीत होईपर्यंत गरम करून घेतलेला आहे. आता हा नाश्ता काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त अगदी जाळीदार आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. सगळा नाश्ता अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दहा मिनिटातच आपला हा नाश्ता तयार होतो. लहान मुलं आता सध्या उन्हाळ्यात घरी आहेत आणि त्यांना मधल्या वेळेमध्ये भूक लागत असते आणि त्यांच्या भुकेसाठी तुम्ही विचार करत असाल की काय बनवायचं, तर अशा पद्धतीने अगदी दहा मिनिटात तो सुद्धा टेस्टी, चविष्ट आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवून देऊ शकता. तुम्ही हा नाश्ता लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा देऊ शकता, खूपच आवडीने खातील. तुम्ही कलर पाहू शकता, याचं टेक्स्चर पाहू शकता, याला किती मस्त शायनिंग आलेली आहे. बाहेरून काही आणून देण्यापेक्षा मुलांना असाच घरी जर नाश्ता तुम्ही बनवून दिला तर ते आवडीने नक्कीच खातील. रेसिपी मंडळी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.